Anjali's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे घावण्याचं पीठ कसं तयार करतात. आता इथे मी हे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे 1 किलो तांदूळ आपण धुवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर सुकवणार आहोत. काही काही जण हे न धुता असेच वापरतात, असेच दळायला देतात, ते सुद्धा चालतं, पण धुवून घेतलं ना तांदळाचं पीठ जास्त दिवस टिकतं आणि जास्त. तर आता आपण हे 1 किलो तांदूळ धुवून घेणार आहोत. हे बघा, हे तांदूळ असे चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातलं जे काय असेल ना सफेद गोळी पावडर हे ते सगळं निघून जातं. तर हे मी धुवून घेणार आहे. हे तांदूळ असे धुवून टाकायचे, म्हणजे त्याच्यात काय असेल घाणगुण वर येते आणि मग ते पाणी आपण टाकून द्यायचं. असं ही प्रक्रिया 2-4 वेळा तरी करायची. आता हे मी 3-4 वेळा तांदूळ धुतलेले आहेत, चांगलं त्यातलं अगदी सफेद पाणी जे काय होतं ते सगळं निघून गेलेलं आहे. तर आता ही माझी चाळण आहे, ह्याला बघा होल आहे मोठी, तर ह्याच्यात मी हे तांदूळ सगळे ठेवणार आहे आणि ह्या तांदळातलं पाणी आहे ना ते मी नितळत ठेवणार आहे, म्हणजे पूर्ण नितळून गेलं पाहिजे पाणी. काही तुमचं जर पूर्ण तुम्ही 2-4 तास ठेवलं तरी चालेल किंवा मग रात्रभर ठेवलं तरी चालेल. हे तांदूळ आहे ना हे चांगले असे ह्याच्यात ह्या होलवाला भांडं आहे ना ह्याच्यात हे चांगले नितळत ठेवायचे आणि ह्याच्यातलं पाणी नितळून गेलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा सुती साडी घेऊ ना तेव्हा त्याच्यावर हे पसरवायचे असतात चांगले आणि ते पसरल्यावर ती साडीवर हे तांदूळ चांगले सुकले जातात. जर तुम्ही असेच्या असे ओले घातलात ना साडीवर सुकायला तर ती साडी पण ओली होणार आणि तांदूळ पण नीट सुकले नाही जाणार. त्याच्यामुळे पूर्ण पाणी नितळून जाऊन ते सुकले पाहिजे. आता त्यासाठी मी हे चाळणवालेलं भांडं हे टोपात ज्या धुतलं आहे ह्याच्यात मी ठेवणार आहे. हे बघा, हा टोप आहे, त्यात हे ठेवणार, म्हणजे खालून जे होल आहे ना त्यातनं पाणी सगळं नितळून जाणार. हे तांदूळ नितळायला तुम्ही निदान 4 किंवा 5 तास तरी द्या, म्हणजे पाणी चांगलं नितळून जाईल, नाहीतर मग पूर्ण रात्रभर तरी ठेवा. आता हे तांदूळ मी ह्या जाळीच्या ह्या जाळीदार भांड्यात म्हणजे चाळणीमध्ये मोठ्या हे मी आता रात्रभर ठेवणार आहे, म्हणजे ह्याच्यातलं पाणी खाली या टोपात येईल आणि मग उद्या सकाळी मी हे पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तांदूळ मी रात्रभर ह्या चाळणीत ठेवलेले, हे बघा ते चांगले आता खडखडीत सुकले आणि खाली थोडं पाणी राहिलेलं आहे. तर आता हे तांदूळ मी ह्या सुती साडीवर सुकत घालणार आहे, पसरवणार आहे.
आता हे तांदूळ आपण पसरवले आहेत. ही कॉटनची सुती साडी आहे, तर ही साडीवर आपण चांगलेच पसरवले आहेत आणि हे चांगले सुकेपर्यंत मी पंख्याखाली ठेवून देणार आहे. एक दिवस तरी लागेल ह्याला. तर हे चांगले खडखडीत सुकतील एका दिवसात. पंख्याखाली ठेवून द्यायचे आणि तांदळावर ना मधून मधून थोडा हात फिरवत राहायचा, जेणेकरून ते कसे म्हणजे सगळ्या बाजूने सुकले जातील.
अशा प्रकारे मी तांदूळ सुकवून मग ते दळायला दिले. दळायला देताना मी त्याच्यात 1 चमचा मेथीदाणा टाकलेला आहे आणि हे पीठ असं दळून आलेलं आहे. तर हे बघा किती छान दळून आलेलं आहे पीठ. तर तुम्ही माझ्या अंजलीज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.